आज करणार आहे मी थट्टे इडली, म्हणजे पोडी इडली, जी अशी मोठी डिशमध्ये बनवतात ती. तर हे तीन वाटी घेतली, ही वाटी जी आहे आमटीची आपली, तीन वाट्या साधे तांदूळ घेतले जे इडलीचे असतात ते. त्याच वाटीने एक वाटी उडीद डाळ घेतली आहे, अर्धी वाटी साबुदाणा घेतला आहे, त्याच वाटीने एक वाटीला अगदी एखाद दोन चमचे कमी असे पोहे घेतलेत आणि अर्धा चमचा मेथीचे दाणे घेतलेत. आता हे सगळं साहित्य स्वच्छ धुवून घ्यायचंय, हे सेपरेट आणि हे तिन्ही एकत्र आपण स्वच्छ धुवून एकत्र भिजायला घालणार आहे. हे तिन्ही डाळ, साबुदाणा, पोहे आणि मेथी हे स्वच्छ धुवून एकाच ठिकाणी भिजायला घालायचं एकत्र. डाळ, साबुदाणा, पोहे स्वच्छ धुवून घेतले मेथीचे दाणे घालून. आता हे भिजत घालायचे आपल्याला, रात्रभर ठेवाय, दिवसभर भिजवायचंय आणि रात्री वाटून ठेवायचंय. तसंच तांदूळ पण स्वच्छ धुवून घेतलेत. आता हे पण बुडेल इतकं असं पाणी घालून हे पण दिवसभर भिजवायचंय आणि रात्री वाटायचं आपल्याला. हे सकाळी भिजायला घातलं होतं आपण तांदूळ आणि इथे साबुदाणा, पोहे आणि डाळ. तर हे छान भिजलेले आता सकाळी भिजायला घातलं होतं आणि रात्री हे वाटायचे आपल्याला. तर आता हे वाटून घेऊया मिक्सरमधून आपण छान. हे वाटून घेतले आपण, पण साबुदाणा घातल्यामुळे इतकं सॉफ्ट आणि सुंदर झालंय ना की बस रे बस, एकदम खूप छान. आत्ताच एकदम असं वाटतं फुगून आलंय की काय. आता हे रात्रभर ठेवायचं आणि मग सकाळी आपण इडल्या करूयात. काल वाटल्यानंतर हे मोठं पातेलं भरत आलं होतं जवळजवळ, म्हणून मग मी हे दोन पातेल्यांमध्ये शिफ्ट केलं. तर दोन्ही पातेली आता छान भरलेली आहेत, छान फुलून आलंय आपलं. आता याला जास्त पण फेटायचं नाहीये. आता यात चवीपुरतं मीठ घालायचंय फक्त आपल्याला, पाणी वगैरे घालायचं नाही कारण हे घट्टच बॅटर असतं. चवीनुसार मीठ घाला आणि एकाच ह्याच्यामध्ये करायचं, हे असंच ठेवून द्यायचंय, जेवढं लागेल तेवढंच करायचंय. ते नंतर तुम्ही करू शकता, कारण मग जास्त सगळ्यामध्ये जर तुम्ही हलवलं ना तर त्याचं ते वाफ त्याची निघून जाते, गॅस त्याचा, आणि मग ते फुलत नाही. म्हणून थोडं थोडंच करायचं, अर्ध अर्ध. हे मी स्टँड मागवलं ऑनलाईन, तर त्याच्यामध्ये अशा तीन प्लेट्स येतात. तर ह्या प्लेट्स आणि आपल्या पण घरातल्या ज्या आपल्या नाश्त्याच्या प्लेट्स असतात ना, दाखवते तुम्हाला. ह्या डिश आपल्या पोह्याच्या असतात ना, या पण याच्यामध्ये बसतात. नंतर ह्या आहेत माझ्या, या पण बसतात त्याच्यामध्ये, त्यामुळं आपलं होऊन जातं याच्यामध्ये असं. या, या जरी तीनच असल्या ना तरी तुम्ही घरातल्या डिश याच्यामध्ये वापरू शकता, एवढा हा उपयोगी साचा आहे आपला. वाटीमध्ये तूप घ्यायचं आणि ब्रशने प्लेटला तूप लावून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये बॅटर टाकायचं आपल्याला. अशा दोनच पळी याच्यामध्ये घालायच्या, कारण ते फुलेल ना.
याच्यामध्ये घातल्यानंतर ही एक कडी असते ती अशी करायची, म्हणजे मग ते हलत नाही. आणि मग हे कुकरमध्ये ठेवून द्यायचं. कुकरमध्ये पाणी गरम झालं की हे स्टँड त्याच्यामध्ये ठेवून द्यायचं आहे आणि एक पंधरा मिनटं मीडियम गॅसवरती होऊ द्यायचं आहे. आणि मग गॅस बंद करून थंड झाल्यानंतर त्या काढायच्या, जरा कोमट झाल्यानंतर. पंधरा मिनटं उकडल्यानंतर गॅस बंद करायचा, एक दहा मिनटं वाफ जाऊ द्यायची आणि मग आपण हे काढून घ्यायच्यात. खूप छान झाल्यात अगदी स्पॉन्जी. त्याच्यावरती हे तूप लावायचं, त्याच्यावर ही पोडी चटणीची पण रेसिपी केली आहे, तुम्ही पाहिली असेल, खूप सुंदर होते ही. ही घालायची आणि बाजूला आपली इडलीची चटणी. खूप छान रेसिपी आहे, नक्की ट्राय करा तुम्ही, खूप सुंदर होते ही रेसिपी.